नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ साधं लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आदित्यने चांगला चक्कच दामिनीचा माज हा चांगलाच उतरवलेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या दामिनीने साडीवरून पारूची खूप इज्जत काढलेली असते. म्हणजे सगळ्यांसमोर पारूला काही देखील बोलायला ठेवलेलं नसतं, कारण की ही दामिनी सतत भिकारी भिकारी म्हणून पारूला चिडवत असते. तर पारूला एवढा जी राग येतो की पारू ती साडी सगळी काही पॅकिंग करते आणि आदित्य सरांच्या खोलीत नेऊन ठेवते. पण त्यावेळेस मात्र आदित्य हे सगळं पाहून आदित्यला धक्का बसतो. आदित्य म्हणतो की पारू काय झालं, तू एवढी रडतेस का आणि कोण काय बोललं तुला? त्यावेळेस मात्र पारू काही देखील बोलत नाही आणि तिथून निघून जाते आणि म्हणते की तुम्ही ही साडी 28,000ची होती आणि तुम्ही मला 5,000ची कसं काय बोलला, कारण की तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलला आणि तुम्हाला माहीतच आहे की मला खोटं कधी देखील बोलायला आवडत नाही. पारू रडत तिथून निघून जाते. त्यावेळेस मात्र आदित्यला देखील खूप राग येतो, कारण की आदित्यला वाटतं की नक्कीच कोणीतरी पारूला काहीतरी बोललेलं आहे, पहिलं त्याच्याकडे बघायला पाहिजे. तर इकडे आदित्य हा आता अहिल्यादेवी किर्लोस्करांची भेट घेण्यासाठी जातो. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला म्हणतात की तुम्ही पारूला साडी दिली. तर आदित्य म्हणतो की हो आई, मी पारूला एक साडी दिली, म्हणलं की आपल्या कामगारांचंच लग्न आहे ना, त्याच्यामुळे तिला एक साडी आपण देऊ शकतो. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी म्हणते की खूप छान काम केलंस आदित्य, असंच काम करत राहा, मला काही देखील प्रॉब्लेम नाही. तर आदित्यला कळते की आई तर काहीच बोलली नाही, मग पारूला कोण बोललं एवढं? तर नंतर कळतं की पारूला मात्र दामिनीने बोललेलं असतं. म्हणजेच दामिनीने त्यांना भिकारी म्हणून तुमची लायकी आहे का, तुम्ही तर आमच्या घरचे नोकर आहे, तुझ्या बापाचा पगार आहे का, असं खूप काही चिडवलेलं असतं. त्यावेळेस मात्र आदित्यला एवढा जी राग येतो की आदित्य स्वतः दामिनीपाशी जातो आणि तिची सगळी लायकीच काढतो, कारण की तिची देखील लायकी काय आहे हे चांगलंच आदित्यला माहीत असतं. तर ह्या दामिनीचा आदित्य चांगलाच माज उतरवतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आदित्यने दामिनीला पारूची माफी मागायला लावावी का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढच्या अपडेट पाहायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.